सव्वीसला किती त्रास आहे.
त्रास नाही हो, तुमच्या डोक्याचा त्रास जाणार आहे. मी निर्णय घेतलाय, तुमच्यापासून दूर जायचं हो. <laughs> देखो ये यही है वो यही है. कसे पाहतात ते बघा. जाणार आहे मी तुम्हाला सोडून कायमची कायमची. हा शेवटचा आपला. फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमच्या karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आज आहे एकतीस डिसेंबर. व्हिडिओ कधी बघायला भेटेल तुम्हाला मला माहीत नाही. थर्टी फर्स्ट आहे आज, पण आज एकादशी आहे त्यामुळे पार्टी कॅन्सल. मग आम्ही आज शेवटचा वर्षाचा दिवस मनवणार आहे. अख्खा वर्ष वाया गेलेला आहे आमचा, अख्खा वर्ष बोर गेलेला आहे, अख्खा वर्ष बेकार गेलेला आहे, अख्खा वर्ष वाईट गेलेला आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीसची सुरुवात चांगली करावी आणि चांगलं जाईल अशी अपेक्षा करतो आम्ही. आणि तुमचाही दोन हजार सव्वीस हा आनंदाचा, भरभराटीचा आणि चांगला जावो ही स्वामींकडे आम्ही प्रार्थना करतो. आज आज पण दिव्यामध्ये फुल आलेलं आहे मस्तपैकी, तुम्हाला दाखवते.
रोज.
बघू शकता, कोणाकोणाला दिसते मला कमेंट करून पटपट सांगा. तर देवपूजा झालेली माझी, आज पण छोटा फुल आलेला आहे मस्त. आणि कोणीतरी मला म्हणले मयंकला खायला देत नाही का, तर हे बघा बरं कशाची कमी आहे. हो रे, मला सांग, तुला खायला देत नाही मी?
देते.
काय काय खातो तू?
सगळं.
सगळं काय?
फ्रुट्स, ओट्स, दूध, बिस्किट, भाजी पोळी.
हम्म हम्म हम्म
हम्म, मॅगी घेऊन मागतो तर घेऊन देते.
अजून? अजून?
सगळं खाऊ घालते.
Dry fruits.
हम्म.
तर हे इकडं मयंकला बनाना ॲपल काटून दिला आहे, हे बनाना दिला आहे, त्यानंतर इकडे हे ओट्स.
मित्रांनो, बनाना बघा केवढूस आहे.
हम्म तर मयंकची आंघोळ झालेली आहे, आता त्याला तेल लावून द्यायचं आहे. आज मयंकसाठी सरप्राईज आहे, वर्षाचा शेवटचा दिवस आहे त्यामुळे आता आम्ही मयंकसाठी सरप्राईज दिल्यावरच सांगू तुम्हाला.
हाय.
तर चला, माझं चहा पाणी वगैरे झालेलं आहे. आपला चहा काही सुटत नाही, चहा पाणी झाला मस्त. आता नाश्ता बिष्टा चालू आहे आमचं, खाणं पिणं. आता मी पटकन झाडू मारते, फरची पुसते आणि मग तयारी करून आम्ही निघणार आहे मयंकला सरप्राईज द्यायला. तर कशाचं सरप्राईज आहे त्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
हम्म. मित्रांनो, मम्मी मला नाही केकची पार्टी देणार आहे मित्रांनो.
खाऊन घे, खाऊन घे, आधी खाऊन घे, खाऊन घे.
सगळे गायला म्हणत होते.
हम्म चला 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 मित्रांनो, चला. आवरलं माझं सगळं, जाळून पुसून काढलं. भांडे काही एवढे नाहीत. त्यानंतर सगळंच आवरलेलं आहे, खाऊन पिऊन सगळं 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 टोटल. आता फक्त लई मोठ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत. कपडे काढून ठेवले तिकडे. आता एवढ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या. आता मी चालली होती बाहेर ब्लाऊज आणायला. ती पिंक साडी नाही का, तिच्यावरचा ब्लाऊज शिवून झालेला आहे. मस्त म्हणलं साडी घालावा. तर आमची बहिणाबाई येते. बहिणाबाई म्हणे कुठे आहे तू, मी यायला लागली घरी. मग आता थांबली बाबा, काय करू. तर आता बहिणाबाई आल्यानंतर मग जाईल मी ब्लाऊज आणायला. बहिणाबाईला काय काम आहे इकडे यायला लागल्यात. बहिणाबाई माहिती ना कोण? बहिणाबाई आल्यावर बोलू. आता करा कंटिन्यू. पण दरवाजा ठोकते लोटाने, जोरात ताकद नाहीये का?
तेच टेन्शन आलं, बाकी काय नाही.
आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो.
हा,
आई तिकडं कुठं चालले आ?
नाही येत, कारण की काय विषय की मी मध्येच नाही.
तर मित्रांनो थांबा, बोलते तुम्हाला. मावशीला पाणी आण, होय पाणी आण पटकन, पाणी भरून आण पटकन. आमचा राडा पडलेला आहे, अजून काहीच आवरला नाही बघा. हा आय पाणी आणलं का चहा ठेवलाय?
अगो बाया, योग्यानं पाणी कशात आणून दिलंय बघ.
पा पा मित्रांनो, ही कोणती स्टाईल आहे बरं पाणी आणायची? इकडे उभा होय असं, तू असं उभा होय पटकन, चल. ही कोणती स्टाईल आहे पाणी आणायची? आ ग्लास सापडला नाही.
ग्लास सापडला नाही.
वा रे वा, अवघड आहे बाबा. प्या आता चहा पाणी संकटच. <laughs> याला म्हणते चहा पाणी. <laughs> ए उठणार आहे ना साईडला, येड्यावानी नको करू, जायचंय आपल्याला, आवर. मित्रांनो कोणी पाहुणे आले का कपात चहा पा, पाणी द्यायचं, म्हणजे घ्या म्हणायचं चहा पाणी संकटच. <laughs> तर बघा आता आम्ही चहा पाणी करतो आणि मग निघतो, आम्हाला आमच्या मार्गाला जायचंय. या बहिणाबाई कशाला आल्यात काय माहिती. कशाला आले हो, कशाला आले? आम्हाला जाऊ द्यायचं नव्हतं का बाहेर म्हणून आले का?
असंच तुम्ही बोलता ना येत नाही येत नाही येत नाही, आली एकदाची.
होय बरं आहे, चला मग तुम्हाला फिरायला नेते मी.
हं, गरीबाच्या घरी कोण येतं? नको.
आराम हराम आहे, नवीन वर्षाचं हिंडून फिरून घ्यायचं. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे. हां मला एक बोलायचं होतं, तू जा रे तिकडं, तू जा जा ना.
हा,
नवीन वर्षाचा आज शेवट शेवटचा दिवस. तू थांब रे नीट. नवीन वर्षाचा आज शेवटचा दिवस, दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस आणि हा सव्वीस. काय भूलचूक झाली असेल, काय चुकून मन दुखवला गेला असेल, काय जाणून अपमान केला गेला असेल, तर या दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दिवशी तुम्ही आमची माफी मागून घ्या.
पंचवीस चाललंय की आता सव्वीस उद्या.
अरे हे कुठलं उलट बाया.
कारण आम्ही दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला माफ करणार नाही.
वा वा वा.
आहे ना रे, बरोबर आहे ना? आहे की नाही?
हा हा.
माफी मागायची असते, माफी द्यायची असते. मग तुम्ही आम्हाला माफी मागा, आम्ही
पहिले तू दे मग ते देणार.
आ?
तू दे मग देणार.
तुम्ही आम्हाला माफी मागून घ्या, कारण मग आम्ही दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला माफ करणार नाही. दोन हजार पंचवीस मध्ये आम्हाला लय लोक सोडून गेलेले आहेत. पाणी पिऊन ये तुझा. दोन हजार पंचवीस मध्ये आम्हाला लय लोक सोडून गेलेले. तुम्हाला जायचं असेल तर आज शेवटचा दिवस आहे, गाठ भेट घेऊन निघून जा. दोन हजार सव्वीस मध्ये दिसू नका आम्हाला.
ठीक आहे, गुड बॉय.
सगळ्यांनी धोका दिला, तुम्हीच का चिटकले मला?
मी पण देते ना एक दिवस.
आई शपथ, खरा
हम्म.
चुकून बी असं म्हणू नका बाई, स्वप्नात बी असं म्हणू नका. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये मला सगळ्यांनी धोका दिलेला आहे. पंचवीसचा एंड येऊच तर मला वाटलं होतं ही बाई बी धोका देऊन देईल मला, पण तसं काही विषय झाला नाही. म्हणून म्हणलं आज शेवटचा दिवस आहे, असेल काही मनामध्ये तर उधळून टाकावा,
हे बघून येते.
असा राग राग करावा ना.
हम्म.
इकडं तिकडं कुठं फिरायला लागले तुम्ही, बसा एका ठिकाणी.
अं, ते काय फिराय त्यांना मग आपलं घर पाहू
मुंगूस बघते, मुंगूस.
जायचं त्या मुंग्स आले रोज येतात आम्हाला, रोज दिसतात.
नाही ना.
तर माझं काय म्हणणं होतं, सगळ्यांनी खूप वाईट वागले, सगळे सोडून गेले, सगळ्यांनी त्रास दिला, अपमान केला, बेइज्जती केली, त्यानंतर बदनामी केली, नको ते ते सगळे कारस्थान रचले. काय भेटलं एवढं सगळं करून? बरं ते असू द्या, पण मला असं वाटलं होतं ह्या डिसेंबर यायच्या पहिले पहिले मॅडम बी सोडून जातात का काय मला, पण तसं काही झालं नाही. दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस, सव्वीस हा पण हा या व्यक्तीमुळे बघायला भेटते. तर खरंच आदितीताईंनी खूप साथ दिलेली आहे.
दोन हजार
ओ मॅडम या इकडं, या या इकडं या.
कोण दरवाजा वाजवते?
व्हिडिओमध्ये बघून काही फायदा नाही, मग मग तिकडं घरी गेल्यावर व्हिडिओ बघणार काय म्हणते काय नाही. इथं प्रत्यक्षात व्हिडिओ काढते तर बघत नाही, ऐकत नाही, आणि तिकडे जाऊन मग घरी बसणार, हा व्हिडिओमध्ये तू अशी म्हणले. ए तू राहील ना रे बाबा नीट, कुठं दाड्या मिशा लावायला लागला तू, साईडला लावाय की. तुम्हाला काय शिव्या बिव्या द्यायची असतील तर देऊन घ्या, काही वाईट बोलायचं असेल तर बोलून घ्या. गपणार आहे तू, सोडून द्यायचं असेल तर जाऊन जा. <laughs> तशी तशी मी वजा झाली तुमच्यावर.
देणारच आहे, वैताग झालाय डोक्याला.
गपणार आहे मयंक. तुम्हाला असं वैताग येत असेल कधी जाते ही भवानी काय माहिती आयुष्यातून माझ्या. एक डावची लग्न करून घे, एक डावची लग्न करून घे आणि कुठं तरी चालली जा बाई, पण माया डोक्याचा वैताग मिटव, लय ताण आहे म्हणून त्या.
महामाया.
तर चला आम्हाला उशीर होते, आम्हाला बाहेर जायचे. तुम्हाला काय म्हणायचं का हो? किती तीन चार वर्ष त्रास दिला ना मी तुम्हाला कंटिन्यू, है ना?
आता दोन हजार सव्वीस ला काय करते काय माहिती.
अरे सव्वीस म्हणजे सव्वीस होणार आहे एकदम, म्हणजे विषयच नाही आहे. आपली सव्वीसची स्टार्टिंगच अशी आहे ना जबरदस्त.
एकदम.
एंट्री जोरदार.
हा एकदम विषय का असला भारी जाणार आहे ना दोन हजार सव्वीस की एवढे वर्ष कधीच गेले नाहीत एवढं भारी जाणार आहे. सगळे बघत राहणार आहेत, खूप काही बदल होणार आहे. आधी मी पहिले बोलायची, मग लोकांची नजर लागायची, मग कामं अडायची.
हम्म.
आता मी पहिले करून दाखवणार, मग लोक जेलेसी होणार, मग मला आनंद होणार. <laughs> असं होणार आहे. तर तुम्हाला आमच्याबद्दल काही बोलायचं आहे का? किती त्रास दिला काय वगैरे?
बघू दोन हजार सव्वीसला किती त्रास आहे.
त्रास नाही हो, तुमच्या डोक्याचा त्रास जाणार आहे. मी निर्णय घेतला आहे, तुमच्यापासून दूर जायचं हो.
चला,
<laughs> देखो ये यही है वो, यही है. कसे पाहतात ते बघा. जाणार आहे मी तुम्हाला सोडून कायमची कायमची. हा शेवटचा आपला, पुढच्या वर्षी भेटू आता.
काय शेवटचा आपला काय
शेवटची भेट हो आपली, पुढच्या वर्षी भेटू म्हणते आता.
डायरेक्ट एंट्री मारणार दोन हजार सत्तावीसलाच एंट्री मारणार.
हा मग विषय आहे का? रात्री झोपू नका, नाही तर डायरेक्ट पुढच्या वर्षी उठ जा. <laughs> तर मित्रांनो काय नाही, असंच थोडीशी कॉमेडी. खरंच आदिती ताईने दोन हजार पंचवीसपर्यंत दोन हजार तेवीसपासून खूप साथ दिलेली आहे. आणि काही लोक असे होते जे म्हणायचे की ती तर आत्ता आली आहे, आम्ही तर आधीपासून आहे. समजने वाले को इशारा काफी, मी कोणाला म्हणते, ती तर आत्ता आली आहे, मी आधीपासून आहे, तिच्या आधीपासून आहे मी. पण एक कळतं, जो शेवटपर्यंत साथ देतो ना तो आपला असतो. आधी कोण आलं नंतर कोण आलं आपल्या आयुष्यात हे मॅटर करत नाही, शेवटपर्यंत कोण साथ देतं ना हे मॅटर करतं. तसंच ज्या व्यक्तीने बोलले होते की मी आधीपासून आहे, मग आधीपासून असलेले लोक सोडून गेलेत. जे शेवट आले त्यांनीच साथ दिली शेवटी. जे उशिरा येतात ते उशिरापर्यंत टिकतात. पॅक करून ठेवले पार्सल, टाकायचे आहेत. आज टाकणार होती पण म्हणलं आज इकडचा प्लॅन निघाला, जाऊ दे उद्याच टाकू आता. उद्या नाही, उद्या तर पॉसिबल नाही, नवीन वर्ष परवाच आता. तर मित्रांनो काही नाही, आता चाललाय चालली आम्ही बाहेर चाललो आहे. चुकल्या बुकल्या काही आमच्याकडून गोष्टी तर माफ करा, असं आदिती ताईला म्हणते, तुम्हाला बी म्हणते. पण तुम्ही बी त्रास देत जाऊ नका मला विनाकारण कमेंटमध्ये. तुम्ही बी लई त्रास देता, माफी मागून घ्या का. तर चला मग, बोलायचं का काही? त्रास देते का मी? खरंच सांगून टाका, आज तुम्हाला मौका आहे, परत मौका भेटणार नाही हा.
मोक्यापर चोका.
हा मोक्यावर चौका मारून घ्या. खरं जर त्रास देत असेल तर सांगून द्या किती त्रास देते ते. चला इकडं, चला तिकडं, काढा माझे व्हिडिओ. आदित्य काय करता, बनवलं का जेवण, येऊ का? अशी त्रास देते मी.
माणूस आपल्या लोकांसाठीच करतो.
मला एका प्रश्नाचं आता खरं खरं उत्तर देता का?
हम्म, बोला.
हां मला सांगा, मी म्हणजे जेव्हा जेव्हा कॅमेरा ओपन केला
हां. हम्म.
मी फक्त तेव्हाच भेटली आहे तुम्हाला का कॅमेऱ्याच्या मागं पण भेटली आहे? म्हणजे असं व्हिडिओ न काढता आपण कधी भेटलो का, की फक्त कॅमेरा ओपन केला तेव्हाच भेटलोय? जे आहे ते सत्य सांगा, सत्य सांगा.
सुखदुःखात तर येत होते मी, असं नाही की कॅमेराच पाहिजे, तसलं नव्हतं काय.
म्हणजे असं भरपूर वेळेस झालं ना की व्हिडिओ नाही काढला पण आपण भेटलोय, बोललोय, राहिलोय, जेवलोय, खाल्लोय, फिरलोय आणि व्हिडिओमध्ये अजिबात सांगितलं नाही, असं पण झालंय ना.
हो झालंय की, झालंय की.
याला म्हणतात कट्टर साथ. म्हणजे याच्यावरून एक अनुभव भेटते असा की समजा सोशल मीडिया बंद झाली, सोशल मीडियाचा काय क्षणभंगूर आहे रे, भरोसा नाही आहे. समजा सोशल मीडिया बंद झाली तर सोशल मीडियावरचे तर सगळेच आहेत माझे नातेगोते, पण आदितीताई अशी व्यक्ती आहे की ते सोशल मीडिया बंद झाल्यावरही साथ देईल, देणार ना.
काय झालं लोक?
नाहीतर ज्यांना म्हणजे समजा स्वार्थ साधायचा असला ते फक्त माझे फॉलोअर्स वाढवून दे, माझी ही I D काढून दे, माझी इकडं फॉलोअर वाढवून दे, मला व्हायरल करून दे, माझे व्हिडिओ कसे व्हायरल होतील, मला शिकव कसं व्हिडिओ बनवतात, एवढीच चर्चा असते. पण या व्यक्तीने कधीच मला विचारलं नाही की मी कशी व्हायरल होईल, मला व्हिडिओ बनवायचे, मला सपोर्ट कर, मला सांग. सोशल मीडिया किंवा तिला म्हणजे हे पण नव्हतं की मी सोशल मीडिया येऊ पुढं किंवा माझं नाव व्हावं किंवा मला लोकांनी चांगलं म्हणावं की हिला सपोर्ट केलं म्हणून, असं कधीच स्वार्थ नव्हता. असं निस्वार्थी प्रेम भेटायला नशीब लागतं, ते आदितीताईकडून भेटलं फक्त. चला आता भेटायला आले आम्ही, गप्पा मारतो, थोडं बोलतो आणि मग मी जाणार. तुम्ही करा कंटिन्यू.
सहा
सहा पाकिट घेऊन चालले का?
कितीला एक
एक का पासष्ट रुपयाला चालतंय ना? जा मग घेऊन.
झालं.
चला, हे दुसरं गिराईक भेटलं बरं का मित्रांनो. <laughs> लई दिवसाने.
बहिणीला फुकट फुकट बहीण
ए बाई, फुकट बिकट नाही, बहिणी बिहिणी काही नाही, व्यवहार तो व्यवहार आपला. काय मित्रांनो, बरोबर की नाही?
ती नाही का आहे की एक लेडीज पार्लरला जाती,
व्यवहाराच्या ठिकाणी नाते बिते नाही. हां हां, बोला बोला.
एक मैत्रीण मैत्रिणीच्या पार्लरमध्ये जाते.
हां.
मग ती ब्लीच करते, फेशियल करते, सगळं करते आणि ती म्हणती जाऊ का मी?
हम्म हम्म
म्हणली पैसे?
हम्म
म्हणली मैत्रिणीला पैसे कशाला लागतात?
हम्म
ती म्हणती हे शॉप आहे, इथं बिझनेस चालू आहे, मैत्रीण घरी, हे बिझनेस आहे.
हां <laughs> हा, हे बिझनेस आहे. मैत्रीण घरी, बहीण घरी, हे बिझनेस आहे. इधर नो डिस्काउंट <laughs> नो रिस्क. काय मित्रांनो, बरोबर ना?
रिक्स म्हणला का आम्ही पैसे देऊन घेणार आहे.
हा, पैसे द्यायचे असं म्हणा, मग आम्हाला परवडतं द्यायला कुठं जरा.
म्हणला
कोणते कोणते घेतले?
लगा आम्ही असं नेलं तर तुमचं म्हणा धुक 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 फुकट नेलं.
कोणते कोणते घेतले? कोणते घेतले? फुकट नेले. नको बाई असल्या बहिणी, नको नको.
हा, माझ्या कष्टाची मेहनत होती ती, मी पैसे देऊन आणली.
मग विषय काय, एवढे कष्ट करून तेवढ्या लांबून जाऊन आणलं, एवढा मोठा माल एवढाच राहिला आता, खपला सगळा.
एवढा कसा खपवला माझा मला माहिती.
म्हणून म्हणलं बहिणीला बहिणीची सपोर्ट थोडं तिला ठेंबे ठेंबे तळे साचे तर थोडी सपोर्ट.
बाई गुणाची ग माझी बाई गुणाची, अशी सपोर्ट करणारी पाहिजे मित्रांनो. बघा कोणतरी जा घेऊन जा जा. चला मॅडमला चहा ठेवलाय, आम्हाला बी आवरून निघायचे साडी ब्लाऊज आणायला. या चहा प्यायला.
येतो ना मग मी तुम्हाला तेच सांगते, माझे ह्यानी शिवते.
हा हा.
टेलर बाईने काम लावलं मला <laughs> टेलरिंगचं.
कोण नाही.
व्हिडिओमध्ये
तुम्हाला वर पाहिजे मग मी काय करू?
हो ना, मग हे ज्याच्या कामं त्यालाच जमते तो. बघा बरं.
वा वा, तुम्हाला काय नुसतं असं शिवा तसं शिवा,
मग आम्ही सांगायचे कामं करतो, मनी मोजतो आम्ही काय मित्रांनो, बरोबर की नाही? चांगलं परफेक्ट ब्लाऊज शिवला पाहिजे, पाहिजे तसा
नाही शिवला का?
शिवता म्हणून तर इकडेच येते ना. असले भारी ब्लाऊज शिवता मग दुसरीकडे जाऊच वाटत नाही मला. केस या मॅडमकडे ते पार्सल भेटतात आयुर्वेदिक.
चालेल.
काय टकला बिकला पडला असेल तर सांगावा. मी काय म्हणत होते तर फ्रेंड्स, आदितीताई आली होती घरी आणि तिने पण अगरबत्तीचे पॅकेट नेलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. थोडेच राहिलेले आहेत तर तेवढा माल देऊन द्यायचा आहे, परत आपल्याला दुसरा बिझनेस चालू करायचा आहे. तर मी इकडे नंतर तिला सोडलं, ती गेली तिच्या मार्गाला आणि मी इकडे आली ब्लाऊज घ्यायला. तर हे नवीन डिझाईनचं थोडं नवीन फॅशनचं ब्लाऊज शिवलेलं आहे, कसं वाटते मला नक्कीच सांगा. आणि जेव्हा प्रॉपर वेअर करेल तेव्हा तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण कसं वाटतं नक्कीच सांगा. ह्या ताई खूप छान ब्लाऊज शिवतात, त्यामुळे यांच्याकडे शिवते मी नेहमी. हॅलो फ्रेंड्स, welcome back. आता आली घरी, ब्लाऊज घेऊन आली, साडी घेऊन आली आणि आता मला जायचं आहे तिकडे, बाहेर जायचं आहे. आता प्रश्न पडला, एवढा टाईम झाला आणि जिम पण त्यामध्ये कवर करायची, कामं पण कवर करायचे, व्हिडिओ पण कवर करायचे, तिकडे पण जायचं. आणि अजून एक डोक्यामध्ये ध्यान आलं माझ्या, ते म्हणजे असं, म्हणजे एक विचार आला असा की डान्स क्लास जिथं मी जिमला जाते ना तिथे वर डान्स क्लास आहेत वरच्या फ्लोअरला. फी काही एवढी नाही, पण तीन महिन्याची मला वाटते योग्य आहे फी. त्यामुळे थोडंसं तरी स्वतःला डान्स यायला पाहिजे का नाही. कुठं नाचायचं ठरलं, आता त्या दिवशी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता, त्यामध्ये म्हणले डान्स करा. जर मी चांगला डान्स केला असता तर माझा नंबर आला असता ना, पण मला डान्सच येत नाही. त्यामुळे म्हणलं येडवाकडं का होईना, रीलसाठी तर नाचता यायला पाहिजे आपल्याला. कुठं गणपती विसर्जन असलं, कुठं काही विसर्जन असलं, कुठं काही रॅली असली तर नाचता यायला पाहिजे. <laughs> त्यामुळे मी विचार करते. आणि डान्सची मला एवढी आवड होती ना, तुम्हाला सांगते मित्रांनो, एवढी आवड होती की दोन हजार सोळाच्या अगोदर, माझ्या लग्न व्हायच्या अगोदर, लग्न काय म्हणतो बाबा त्याला, लग्न तर त्याच्या अगोदर तेव्हा मी जेमतेम डान्स क्लास लावला होता आणि एका सप्त्यात हे असलं जुळून आलं माझ्या नशिबाला.
तर तेव्हा लावला होता मी डान्स क्लास, कारण मला डान्समध्ये खूप आवड आहे. नाचायला, डान्स करायला आवडतं, पण नाचता येत नाही, त्यामुळे आपण साईडलाच राहतो उभे, असा विषय. तर आपली आवड निवड जपता यायला पाहिजे नाही का? मला असं वाटतं एवढे पैसे कुठं ना कुठं घालतेच ना, डान्स क्लास लावायला पाहिजे. मयंकला लावू म्हणते तर तो नाही म्हणतो, त्याला इंटरेस्ट नाही आहे. मग बळजबरी करून काही फायदा नाही, त्याला वेगळं काहीतरी ज्याच्यात इंटरेस्ट आहे ते लावून द्यायचे क्लास. पण मला डान्स क्लास लावू वाटतं. हेच वय असतं, म्हणजे कसं आहे, वयाचं बंधन नसतं आपल्या, काय म्हणतात त्याला, मनासारखं जगायचं म्हणल्यावर वयाचं बंधन नसतं. आणि आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही परा करायला पाहिजे हे दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा आपल्याला स्वतःला काय वाटतं हे इम्पॉर्टंट आहे नाही का? केव्हापर्यंत आपण दुसऱ्याच्या इशाऱ्यावर नाचणार, कधीतरी आपल्या इशाऱ्यावर नाचा. <laughs> तर चला, मला डान्स क्लास लावायचा आहे, मी विचार करणार आहे. बाकी तुमचे सजेशन तुम्ही देऊ शकता. आणि आता मी आवरते आणि निघते. आम्ही बाहेर जाणार आहोत. आता कुठे जाणार आहोत तर तुम्हाला पण घेऊन जाणार आहोत. फुल मस्ती धम्माल एन्जॉय होणार आहे. तर आवरलेलं आहे माझं, मयंकचं बी आवरलेलं आहे. इकडे ये, समोर ये, असा असा ये पाय तो, हे बा पायो आवरलेला आहे आमचा. आता आम्ही चाललो. हा टॉप मी घेतला होता पण घातला नव्हता लई दिवसाचा, आता घातला. कसा दिसतोय सांगा. आणि ए तसं नको करू, ते चष्मा दे माझा, तो वाला तो वाला चष्मा दे. उशीर झालाय आपल्याला, यायला उशीर होईल परत. इथंच चार वाजले, आम्हाला कधी जायचं. आवरत बसली, खोलून दे.
यो.
तर चला, आम्हाला लांब जायचंय. आणि मयंक ते जुते घेतले होते मी, ते जुते मला काय घालूच वाटत नाही आहे. तर मयंक म्हणतो एखाद्या गरीबाला देऊन टाक. आपण किती अमीर आहे रे, मग आपलं घर कुठे आहे स्वतःचं?
लय.
अमीर असतो तर आपलं घर असतं ना. ज्यांचं स्वतःचं घर आहे ते अमीर आहे, ते येड्या, आपण गरीब आहे. तर चला मग मित्रांनो, नेतो आता याला सरप्राईज द्यायला आम्ही.
कुठे काय वापरायचं ते सांगत नाही.
काय नाही, चला करा कंटिन्यू. तर फ्रेंड्स, व्हिडिओ एकतीस डिसेंबरचा आहे. आमच्याकडे थोडा लाईटचा प्रॉब्लेम झाला होता दोन तीन दिवस, त्यामुळे काही माझे व्हिडिओ आले नाही. तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ इथंच थांबवणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर आम्ही इकडे आलेलो होतो कुमार पॅसिफिक मॉलला, हडपसर साईडला. तर हे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करणारच आहे, पण हा व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे हा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा. बाय.